नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत वाघापूर येथे. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा, जिथं निसर्ग, संस्कृती आणि श्रद्धा यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. आणि याच जिल्ह्यात कागल तालुक्यातील एक छोटंसं गाव, पण पवित्र गाव म्हणजे वाघापूर. या गावाचं नाव घेताच आठवतं श्री ज्योतिर्लिंग मंदिर. हे मंदिर स्थानिक भाविकांसाठी नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील एक श्रद्धेचे शक्तिपीठ मानले जातं. येथे असलेले स्वयंभू शिवलिंग म्हणजे इथलं प्रमुख आकर्षण. शेकडो वर्षापासून हे शिवलिंग भक्तांच्या नवसाला पावणारं, जागृत आणि चैतन्यमय मानलं जातं. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी येथे हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. महाशिवरात्री ही इथली प्रमुख उत्सवाची वेळ. या दिवशी अखंड अभिषेक, भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन केले जातं. गावातील नागपंचमी हा सणसुद्धा इथं मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. संपूर्ण परिसरात भक्तीचा दरवळ आणि आध्यात्मिक शांतता यांचा अनुभव येतो. मंदिर डोंगर उतारावर वसलेलं असल्यामुळे परिसर खूपच निसर्गमय आहे. हिरवीगार शेतं, पावसाळ्यात वाहणाऱ्या छोट्या धारा आणि प्रसन्न करणारी हवा या सगळ्यांमुळे इथं आलं की मन शांत होतं. जर तुम्ही कधी कोल्हापुरात आलात तर वाघापूरला भेट दिल्याशिवाय तुमचा प्रवास अपूर्णच राहील. ही जागा केवळ दर्शनाची नाही तर आत्म्याच्या शांतीची आणि श्रद्धेच्या बळाची जागा आहे. चला तर मग एकदा तरी या पवित्र श्री ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊया. तुमच्या जीवनात शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. हर हर महादेव.